उन्हाळ्याला सुरुवात झाली की आपल्या सगळ्यांनाच पोटाला थंडाव देणारं आणि चटपटीत असं काहीतरी खावंसं वाटतं. तर त्यासाठीच आज आपण इथे एकदम मऊ लुसलुशीत आणि मस्त चटपटीत असे थंडगार दहीवडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. हे दहीवडे बघा, अगदी कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत असे झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील इतके सॉफ्ट झालेले आहेत. या दहीवड्यासाठी वडे परफेक्ट कसे बनवायचे, परफेक्ट गोड दही कसं बनवायचं या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. हे दहीवडे इतके छान होतात की आता दहीवडे खायला बाहेर जायची गरजच नाही. नमस्कार, मी स्वाती तुमचं आपल्या Tasty Kitchenमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे दहीवड्यासाठी लागणारं गोड दही बनवून घेणार आहोत. तर इथे मी साधारण अर्धा लिटर इतकं घट्ट दही घेतलेलं आहे. दही ताजं घ्यायचं आहे, खूप आंबट दही घ्यायचं नाही. आता या अर्धा लिटर दह्यामध्ये चार ते पाच मोठे चमचे पिठी साखर घालून घेऊ. दह्याचा आंबटपणा कसा कमी जास्त असेल त्याप्रमाणे पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता किंवा दही कितपत गोडसर हवं आहे त्यानुसारही इथे तुम्ही पिठी साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे चांगलं एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. असं विस्करने छान मिक्स करून घ्या, म्हणजे दही छान एकसारखं फेटलं जातं आणि छान मऊसूत गोड दही तयार होतं. यामध्ये तुम्ही साधी साखरही घालू शकता, पण ही साखर विरघळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो आणि साखरेचं पाणी झाल्यामुळे दही थोडं पातळसर होतं. त्यामुळे दह्यामध्ये पिठी साखरच घाला आणि याला चांगलं मिक्स करून म्हणजे फेटून घ्या. बघा, आपलं मऊसूत दही तयार झालेलं आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता हे गोड दही बाकीची तयारी होईपर्यंत थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून देऊयात किंवा साधारण एक तासभर हे फ्रीजमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे. गोड दही तयार झालं. आता वडे कसे बनवायचे ते बघूयात. तर इथे मी एक कप उडीद डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतली. नंतर यामध्ये भरपूर पाणी घालून ही डाळ तीन ते चार तास भिजवून घेतली आहे. अगदी छान डाळ भिजली गेलेली आहे बघा. फक्त तीन ते चार तास ही डाळ आपल्याला पाण्यात भिजवायची आहे, त्यापेक्षा जास्त नको, कारण डाळ खूप जास्त भिजली तर वडे तळताना वडे जास्त तेल शोषून घेतात आणि वडे खूप तेलकट होतात. त्यामुळे फक्त तीन ते चार तासच ही डाळ भिजवून घ्यायची आहे. आता जर तुमच्याकडे एवढा वेळ नसेल तर कोमट पाण्यामध्ये ही डाळ तुम्ही साधारण एक दोन तास भिजवून घेऊ शकता. डाळ चांगली भिजली गेलेली आहे. आता ही डाळ आपण बारीक वाटून घेणार आहोत. तर डाळीतली सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घालून घ्यायची आहे आणि जितकं शक्य होईल तितकं कमीत कमी पाण्याचा वापर करून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. अगदी कमीत कमी पाणी यामध्ये घालायचं आहे. अगदीच वाटलं तर एका बॅचसाठी साधारण चमचाभर पाणी घालून याला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा, यामध्ये मी अगदी चमचाभर इतकंच पाणी घातलेलं आहे आणि याला एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. शक्य होईल तितकं आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता ही बारीक केलेली डाळ आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने सगळी डाळ आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे.
तर बघा, इथे मी कमीत कमी पाणी घालून ही सगळी डाळ बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला चांगली फेटून घ्यायची आहे. हातानेच एका दिशेने आठ ते दहा मिनटं ही फेटून घ्यायची आहे. आत्ता रंग थोडासा पिवळसर दिसतोय, पण चांगलं फेटून घेतलं की पांढरट होतं. बॅटर छान हलकं फुलकं होतं, त्यामुळे वडेसुद्धा छान हलके जाळीदार होतात. त्यामुळे याला आपल्याला एकाच दिशेने आठ ते दहा मिनटं फेटून घ्यायचं आहे. आता कितपत फेटायचं हे कळत नसेल तर त्यासाठी मी एक ट्रिक पुढे सांगणार आहे. फेटताना हात दुखू शकतो, पण अजिबात कंटाळा न करता आपल्याला हे चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर बघा, इथे मी साधारण आठ ते नऊ मिनटं हे चांगलं फेटून घेतलेलं आहे. बॅटर अगदी मस्त एरी हलकं फुलकं झालेलं आहे. याला मस्त शायनिंगही आलेलं आहे आणि रंगही बदललेला आहे. असा थोडासा पांढरट दिसत आहे. आता हे बॅटर परफेक्ट फेटलं आहे की नाही हे कसं ओळखायचं, तर एका बाउलमध्ये थोडं पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये या बॅटरमधील छोटा गोळा घालून बघायचा. पाण्यावरती मस्त असा गोळा तरंगत आहे, म्हणजे आपलं बॅटर परफेक्ट असं फेटलं गेलेलं आहे. असा गोळा पाण्यावरती तरंगायला हवा. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. दोन ते तीन कढीपत्त्याची पाने अशी बारीक चिरून घालायची आहेत. कढीपत्त्याची पाने घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तसंच अगदी थोडं किसलेलं आलं घालायचं आहे. आलं घालणंही पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने वडे चवीला छान लागतात म्हणून मी घालते. तुम्ही नाही घातला तरीही काही हरकत नाही. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. बॅटर तयार आहे. आता वडे तळायला घेऊयात. पण वडे तळायला घेण्याआधी ज्या पाण्यामध्ये आपण तळलेले वडे भिजत घालणार आहोत ते हिंगाचं पाणी आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला एका मोठ्या बाउलमध्ये वडे व्यवस्थित बुडतील इतपत कोमट पाणी घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडं मीठ आणि पाव चमचा हिंग पावडर घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. वडे हिंगाच्या पाण्यामध्ये भिजत घालणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे दहीवडे बाधत नाहीत. त्यासाठी हे पाणी करणं खूप गरजेचं आहे. बरेच जण ताकाच्या पाण्यामध्येही हे वडे भिजत घालतात, म्हणजे थोडं ताक घेतात, त्यामध्ये भरपूर पाणी घालतात आणि त्यातही हिंग पावडर घालतात आणि मिक्स करून यामध्ये वडे भिजू घालतात. इथे आपलं हिंगाचं पाणी तयार झालेलं आहे. आता वडे तळायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी कढईत आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता वडे तळण्यासाठी आपल्याला तेल मध्यम गरम करायचं आहे. तेल थोडं गरम झालं की थोडं मिश्रण तेलामध्ये टाकून बघायचं आहे. बघा, वडा असा करपत नाही, पण लगेच असा पटकन वर येतोय. याचा अर्थ तेल व्यवस्थित तापलेलं आहे. तेल मध्यम गरम झालं की हाताला थोडं पाणी लावायचं, म्हणजे हात थोडा पाण्यामध्ये बुडवायचा, मिश्रण घ्यायचं आणि वडा तेलामध्ये सोडायचा. प्रत्येक वेळी पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि वडे तेलात सोडून घ्यायचे. असं हाताला थोडं पाणी लावलं की मिश्रण हाताला चिटकत नाही, तसंच वडे छान गोल बनतात.
बघा, वडे असे छान आकारात आले आहेत. वडे लहान मोठे कसे हवे आहेत त्यानुसार मिश्रण तेलात सोडू शकता. एका वेळी खूप सारे वडे तेलामध्ये सोडायचे नाहीत, नाहीतर तेलाचं तापमान कमी होतं आणि वडे तेलकट होतात. आता बघा, आपल्याला गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि वडे थोडे सेट झाले की झाऱ्याने उलटून पालटून छान सोनेरी रंगावरती हे वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तेलात सोडल्यानंतर लगेच झारा किंवा चमचा लावायचा नाही, नाहीतर वड्याचं मिश्रण झाऱ्याला चिटकू शकतं आणि त्यामुळे वडे तुटू शकतात. त्यामुळे वडे थोडे सेट झाल्यानंतर झाऱ्याने गोलगोल फिरवत हे वडे तळून घ्यायचे आहेत. पण झाऱ्याने इथे वडे उलटवायची गरजच पडत नाही, कारण हे वडे आपोआपच तेलामध्ये पलटी होत आहेत, तुम्ही बघू शकताय. म्हणजे आपलं बॅटर अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. गॅस खूप मोठा ठेवायचा नाही, नाहीतर वड्यांना वरून पटकन रंग येतो पण वडे आतपर्यंत तळले जात नाहीत. त्यामुळे वडे लो टू मीडियम फ्लेमवरती छान सोनेरी रंगावरती येईपर्यंत तळून घेऊ. तर बघा, इथे आपले अगदी मस्त असे वडे तळून झालेले आहेत. आता हे तळलेले वडे आपल्याला तेलामधून चांगले नितळून घ्यायचे आहेत आणि लगेच आपल्याला हिंगाच्या पाण्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. अगदी परफेक्ट रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता हे तळलेले वडे आपण लगेच हिंगाच्या पाण्यामध्ये टाकून घेऊ. आता याच पद्धतीने सगळे वडे तळून घेऊ आणि हिंगाच्या पाण्यामध्ये घालू आणि हे सगळे वडे अर्धा तास असंच हिंगाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवू. अर्धा तासानंतर बघा, वडे मस्त असे भिजले गेलेले आहेत. भिजल्यानंतर त्यांचा रंग लाईट झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. हे वडे चांगले भिजले गेले की असे तळाला जाऊन बसतात. कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त दीड ते दोन तास भिजवून घेऊ शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा जे वडे तळाला बसले आहेत ते वडे बाहेर काढून हातावर थोडंसं दाबून याच्यातील पाणी काढून घ्यायचं आहे. खूप जास्त दाबायचं नाही, अगदी हलका हाताने किंवा दोन हाताच्या मध्ये घेऊन अलगद दाबायचं आहे. थोडंसं पाणी राहिलं तर चालेल, पण खूप जास्त दाबू नका, नाहीतर वडे तुटू शकतात. तर अशाच पद्धतीने सगळे वडे हलक्या हाताने पिळून घेऊयात. साधारण एक तासानंतर सगळे वडे हलक्या हाताने पिळून घेऊन ते फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ऐनवेळी वडे घेऊन त्यावरती बाकीचं साहित्य घालून सर्व करू शकता. गाड्यावरती जे आपण दहीवडा खातो तेही पाण्यातून वडे पिळून घेऊन फ्रीजमध्ये ठेवतात आणि ऐनवेळी ऑर्डरनुसार प्लेट तयार करून सर्व करतात. वडे पाण्यातून पिळून एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आता दहीवडा सर्व करूयात. एका प्लेटमध्ये पाण्यातून काढलेले दहीवडे घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यावर भरपूर गोड दही घालायचं आहे किंवा तुम्हाला दही थोडं कमी आवडत असेल तर गोड दही कमी वापरलं तरीही चालेल, पण शक्यतो भरपूर गोड दही घालायचं आहे. नंतर त्यावरती हिरवी चटणी घालू. हिरव्या चटणीची रेसीपी मी आधीच चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की चेक करा. नंतर यावरती आवडीप्रमाणे चटपटीत चिंचेची चटणी घालून घ्यायचं आहे. त्याचीही रेसीपी मी आधीच अपलोड केलेली आहे, त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
नंतर वरून थोडी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडीशी मिरची पावडर आणि थोडं चाट मसाला असं थोडं थोडं भुरभुरून घ्यायचं आहे. चाट मसाला आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. आता सगळ्यात शेवटी यावरती बारीक शेव घालू आणि दहीवडा सर्व करू. शेव घालणंही पूर्णपणे ऑप्शनल आहे. तयार झालं एकदम कापसाप्रमाणे मऊ लुसलुशीत असे दहीवडे. किती सॉफ्ट झालेले आहेत तुम्ही बघू शकताय. किती जबरदस्त दिसत आहे तुम्ही बघू शकताय. बघूनच खावंसं वाटत आहे ना? चवीला तर अप्रतिम झालेले आहेत. जर तुमच्याकडे एखादी छोटी पार्टी असेल तर हिरवी चटणी, चिंचेची चटणी, गोड दही आणि वडे बनवून सकाळी फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ऐनवेळी हे दहीवडे सर्व करू शकता. तर आजची ही दहीवड्याची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा. तसंच Tasty Kitchenला अजून सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, टुमटुमीत रहा. Bye bye. Thanks for watching.